स्वाती रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे पाचवा दिवस, पांढरा रंग. आज आपण पाहू उपवास साबुदाणा आप्पे. त्यासाठी आपण घेतलं एक वाटी साबुदाणा, एक वाटी उपवास भाजणीचं पीठ, एक उकडलेलं बटाटं, त्याच्यानंतर हिरव्या मिरचीची पेस्ट, चवीनुसार मीठ आणि दोन टेबलस्पून तूप आणि आवश्यकतेनुसार पाणी. आता हे सगळं बटाटा चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यात साबुदाणा ॲड करायचा आहे व पीठ ॲड करायचं आहे भाजणीचं. मग हे हिरवी मिरचीची पेस्ट, मीठ आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे छानपैकी, जे जेणेकरून आपल्याला गोल गोल असे आप्पे बनवता येईल तोपर्यंत आपल्याला असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता गोल गोल आप्पे बनवायचे आहे आपल्याला. अशा प्रकारे आपण आप्पे बनवूया. हे पहा, आप्पे असे बनवायचे आहे. झाले तयार आप आपले असे बनवून आप्पे. आता आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. आणि आता सगळे आप्पे आपण त्याच्यामध्ये ॲड करूया आणि चांगले वाफवून घेऊया त्याला क्रिस्पी होईपर्यंत. आपल्याला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे चांगल्या प्रकारे. दहा ते पंधरा मिनिटात आपले आप्पे बनवून रेडी होऊन जातील. हे पहा, एका साईडनी झालेले. आता आपण दुसऱ्या बाजूनी त्याला आपले आप्पे बनवून झालेले आहे, पाहू शकता. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.